बांधाच्या शेजारचेच माननीय माजी मुख्यमंत्री विजयदादा मोहिते पाटील, या लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, सर्वच व्यासपीठ देशमुख साहेब, अनिल देसाई साहेब आणि आपण जमलेल्या तमाम मतदार बंधू भगिनी, खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी इतकी भाऊगर्दी आहे की आज पवार साहेबांची सभा आणि महाराष्ट्रात जे काही राजकारण घडलेलं आहे या राजकारणाचा द्वेष करण्या इतपत या ठिकाणची जनता आता रस्त्यावरती उतरलेली आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचा आत्मा असलेले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या घरावरती घाला घालण्याचं काम ज्या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे त्यांना उकरून टाकण्याची ही वेळ आहे. खऱ्या अर्थानं उकरून टाकताना असं उकरून टाका की महाराष्ट्र आणि देशात तर जनता हे काम करणारच आहे, पण या माढामध्ये पुन्हा त्यांना पाय रोवता येणार नाही याची दक्षता घेऊन इतक्या प्रचंड मताने त्यांना पाडायचं आहे की त्यांना पुन्हा या अभिमान आणि स्वाभिमानावरती कधी घाला घालता येऊ नये. आपणा सर्वांना एक विनंती आहे, या सभेच्या माध्यमातून महागाई, या देशातील बेरोजगारी, त्याचबरोबर या देशावरती असलेलं ईडी, बीडी, सीडी जे काही संकट आहे हे सर्व निस्तनाबूत करताना खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा आत्मा असलेला, या देशाचा आत्मा असलेला शेतकरी जगला पाहिजे नाही. शेतकरी जगत असताना शेतकऱ्याच्या बियाणाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्याला चांगलं बियाणं मिळत नाही, परंतु शेतकऱ्याचा जीएसटी लावून त्या बियाणाच्या आणि खताच्या माध्यमातून जो खिसा कापला जातोय याचाही विचार आता या निवडणुकीमध्ये जनता करणार आहे. माझी फक्त कार्यकर्त्यांना विनंती आहे, मतदार बंधूंना विनंती आहे, आपण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावानं या महाराष्ट्राचा सह्याद्री या देशाला सदैव आधार देत बसला, पण त्या सह्याद्रीला कमकुवत करण्याचं काम ज्या भारतीय जनता पार्टीने केलं आहे, या भारतीय जनता पार्टीचं हे नासकं गवत या भूमीतून उकरून टाकण्यासाठी तुम्ही सज्ज आहात ना? मोठ्या आवाजानं सांगा, आपण सज्ज आहात का? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या स्वाभिमानासाठी आम्ही शिवसैनिक साहेब, पवार साहेब, आम्ही शिवसैनिक कुठेही मागे सरणार नाही. भाषण सभा या ठिकाणी पुढे नाही आम्हाला बोलते चालेल, परंतु एक पाऊल लढताना आमचा शिवसैनिक तुमच्या खांद्यावर पुढे करून का होणार, पण भारतीय जनता पार्टीला लढवण्यासाठी सज्ज आहे. एवढंच या ठिकाणी मी घोषित करतो आणि तूर्त रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर नंदकुमार सिंह मोरे, खटाव तालुका, राष्ट्रवादी.